नमस्कार मित्रांनो, योगेश आपलं सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता दुपारचे वाजले 12 आणि आता आपण सुरुवात करत आहोत बाप्पाच्या आगमनाची तयारी. तर चला आपण या व्हिडिओ बघणार आहोत डेकोरेशन वगैरे. चला आपल्याकडे डेकोरेशन करायचं आहे या साईडला आणि इकडे पूर्ण तयारी आपण सुरू. तिकडे वंश आहे, मंगेश, रोशन, इकडे काका आहे.
बघ आता असं बांधू काय, असं बांधतो ना, बरोबर.
आता डेकोरेशनच्या आधी कसं आहे, नंतर बघा कसं होईल ते. बघा आपले हे दोन पडदे आहेत ते आता बांधून झालेले आहेत दोन पडदे. आता पुढच्या साईडचा एक पडदा आहे तो आपल्याला बांधायचा आहे. नंतर मग इकडे या साईडला आपल्याला गणपती, इकडे गणपती बाप्पा, इकडे आपला गणपती बाप्पा बसतो. मग इथे आपल्याला या वरच्या साईडला डेकोरेशन करायचं आहे. ते पहिले इकडचा एक पडदा आहे तो बांधून घेऊया. इकडे आता आमचं डेकोरेशन चालू आहे आणि इकडे वंश बघा डेकोरेशन करता करता असं बसल्या असं झोपून गेलेलं आहे. एवढा तुकडा जास्त नको मोठा. इकडे आता पडदे आपले बांधून झाले आहेत, त्याला झालर बांधायचे. इकडे आता आतलं आपलं मेन आणि या साईडला आपल्या जिकडे बाप्पा बसतो तिथे आपल्याला आता करायचं आहे. आपले झालर बांधतोय. चला आपल्या आता इथे पण झालर बांधून झालेले आहे, झालर बांधलेले आहे. आता आपल्याकडे बल्ब आहे तो आपण फिट करतोय. मंगेश इकडे. ए भाई तो होल्डर टाकलास का पाठीमागं? आमच्याकडे नवीन वायरमॅन आले आहेत. लाईट पण आज 3-4 वेळा गेली होती, मला आता थोडीशी आहे.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे काय?
आम्ही एक दिवस ठेवला.
बघा आता मगाशी बघा कसं दिसत होतं, आता बघा पडदे वगैरे आपले बांधलेले आहेत. अजून इकडे लाईट वगैरे आपल्याला लावायचे आहे, इकडे झालर पण लावायचे आहे इकडे पूर्ण. इकडे पण लाईटिंग आपली बाकी आहे थोडी. चला आपला अर्धा डेकोरेशन झालेलं आहे आपला. आणि आता इकडे चहा नाश्ता आलेला आहे. मंडळी आपली चहा बिस्किट वगैरे खाते, इकडे नाश्ता करते.
तर आता इकडे आपले जे बाप्पा बसणार आहे तिथे पण आपली झालं बांधून झाले, साईडला पडदे बांधून झालेले आहेत, इकडे पण पडदे झाले आहेत, इथे बाहेर आता झालर बाकी आहे. आणि इकडे आपला डेकोरेशन आहे, ते आतमध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या सेट करायचं आहे, त्याला थोड्या वेळाने करूया आपण. इकडे आपला आता डेकोरेशन पूर्ण करून झालेलं आहे बघा. आधी कसा आपला हॉल दिसत होता ना, आता बघा. पडदे पण बांधून झालेले आहेत, झालर पण इकडे बांधून झालेले आहे आणि आतमध्ये पण आपले या साईडला हॉलेजन आहेत ते लावून झालेले आहेत. आणि असा आपला बाप्पाचा सेटअप असेल इकडे. आणि आपलं आता डेकोरेशन झालेलं आहे. आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो पण टाटा, बाय बाय.